बातमी पुण्यामधून. पुण्याच्या सवाई गंधर्व संगीत महोत्सवात आग लागल्याची घटना घडली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती मिळते. अचानक लागलेल्या आगीमुळे मात्र एकच धावपळ उडाल्याचं पाहायला मिळते. सवाई गंधर्व संगीत महोत्सवादरम्यानची ही आगीची घटना आहे. मात्र आग लागल्याची घटना घडल्यानंतर एकच घबराट निर्माण झाली, धावपळ उडाली. पुण्यातील सवाई गंधर्व संगीत महोत्सव हा खूप दर्जेदार महोत्सव असतो. संपूर्ण राज्यभरातून नागरिक हा महोत्सव पाहण्यासाठी येत असतात, ऐकण्यासाठी येत असतात. सवाई गंधर्व महोत्सवामध्ये ही घटना घडलेली आहे. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी सचिन जाधव आपल्यासोबत आहेत. सचिन, आगीवर ह्या नियंत्रण मिळवलंय का आणि आता सद्यस्थिती काय आहे?
नक्कीच पुण्यात सवाई गंधर्व महोत्सव सुरू आहे. हा शेवटचा दिवस आहे आणि एकूणच या कार्यक्रमाच्या मंडपाच्या मागील बाजूस फोटो गॅलरी असलेल्या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडलेली होती. आता आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे आणि त्या आग त्या ठिकाणची परिस्थिती ही अग्निशमन दल त्या ठिकाणी सर्व व्यवस्था असल्याने कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. मात्र मोठ्या प्रमाणात सवाई गंधर्व ऐकण्यासाठी Maharashtra त नाही तर बाहेरूनही अनेक श्रोता वर्ग जो आहे तो या ठिकाणी येत असतो. मात्र हा शॉर्ट
अगदी सचिन, आणि अगदी प्रतिष्ठित असा हा संगीत महोत्सव असतो. आता महोत्सव सुरू आहे का?
अग्निशमन दल बंब आणि कर्मचाऱ्यांनी महोत्सवस्थळी त्या ठिकाणी कायमस्वरूपी उपस्थित असल्यामुळे हा महोत्सव जो आहे तो परत एकदा चांगल्या प्रकारे सुरू करण्यात आलेला आहे. आज शेवटचा दिवस आहे, रात्री दहा वाजेपर्यंत हा महोत्सव सुरू राहणार आहे.
हम्म
त्यामुळे आता त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची धावपळ जी सुरू होती त्या ठिकाणी सर्व थांबवण्यात आलेले आहे, त्या लोकांना थांबवण्यात आलेलं आहे आणि आता परत एकदा हा महोत्सव जो आहे तो सुरू राहिलेला आहे.
सचिन, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. सवाई गंधर्व संगीत महोत्सवामध्ये आगीची घटना घडली, मात्र त्वरित Pune अग्निशमन दलाचे जवान तिथं आले आणि त्यांनी ही आग आटोक्यात आणली आणि आता अगदी सुरळीत हा महोत्सव सुरू आहे. महोत्सवाचा आज समारोप होणार आहे.